नमस्कार, मी सोनाली देवरुखकर Swad Aswad Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत मटण आणि मटण वडे कसे बनवायचे ते बघणार आहोत. या मटण वड्यामध्ये आपण कुठल्याही भाजणीचा उपयोग केलेला नाही, इन्स्टंट असे वडे आहेत. सगळी पिठं एकत्र करून आपण हे वडे बनवणार आहोत. चला पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करूया. मटण बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो मटण घेतले, हे स्वच्छ धुवून साफ करून घेतले. आता आपण याला मॅरिनेट करून ठेवूया. त्यासाठी मी इथे अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ लावून एक अर्धा तास मुरण्यासाठी ठेवून देणार आहे. मिक्स करायचे आणि हे आपण मुरण्यासाठी ठेवून देऊया की अर्धा 15-20 मिनटं किंवा अर्धा तास, जसं शक्य असेल तसं. आपल्या मटण बनवण्यासाठी इथे एक वाटण तयार करून घ्यायचे. त्यासाठी मी इथे पॅनमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. त्याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा कांदा उभा चिरून घेतलाय, तो आपल्याला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान लालसर रंगावर परतून झालाय. आता याच्यामध्ये एक छोट्या साईजचा टोमॅटो टाकायचा आहे आणि टोमॅटो होईपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचंय. आपला टोमॅटो सुद्धा मऊ झालाय. आता आपण याच्यामध्ये 1.25 कप किसलेला सुकं खोबरं टाकायचंय आणि हे छान आपल्याला भाजून घ्यायचंय. खोबरं सुद्धा छान भाजून झालंय. आता कांदा, टोमॅटो आणि सुकं खोबरं हे मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचंय आणि छान बारीक वाटून घ्यायचंय. आपला कांदा खोबरं थंड होतंय तोपर्यंत आपण मटण वड्यासाठी पीठ मळून घ्या. त्यासाठी मी इथे 2 कप तांदळाचं पीठ घेतलंय. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीचं किंवा कपाचं प्रमाण घेऊ शकता, त्या प्रमाणातच सगळे अंदाज घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर मी इथे अर्धा कप गव्हाचं पीठ, अर्धा कप ज्वारीचं पीठ, अर्धा कप बेसन, त्यानंतर 2 ते 3 चमचे रवा घेतला आहे आणि आपल्याला लागणार आहे मेथीची पावडर. ते मी ही पाव चमचा मेथीची पावडर घेतली आहे. जर तुमच्याकडे बडीशोपची पावडर असेल तीही पाव चमचा घातली तरीही चालेल. आता हे सगळे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायची आहेत. पहिले तांदळाचं पीठ टाकून घेऊया, त्यानंतर गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ. जर ज्वारीचं पीठ नसेल तर नाही टाकलं तरीही चालेल. बेसन, रवा. रवा आपल्याला वड्याला छान खुसखुशीतपणा येण्यासाठी घालायचा आहे. त्यानंतर मेथीची पावडर, त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि एक अर्धा चमचा आपल्याला याच्यामध्ये हळद टाकून घ्यायची.
मिक्स करायचे आणि हे पीठ आपल्याला कोमट पाण्यात मळून घ्यायचे. हे सगळं सुके जिन्नस मिक्स करून घेतलेत. आता आपल्याला हे थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचे. खूप पातळ नाही आणि खूप घट्टही नाही, मीडियम असं आपल्याला हे छान मळून घ्यायचे. पण हे कोमट पाण्यातच मळायचे, अगदी गरमसुद्धा नाही आणि थंडसुद्धा नाही. आपलं पीठ छान मळून झाले, तुम्ही बघू शकता एकदम घट्टसुद्धा नाही आणि एकदम मऊसुद्धा नाही. आता हे आपण ठेवून देऊया आणि मटण करायला घेऊया. आता आपण मटण बनवायला सुरुवात करूया. मी कुकरमध्ये बनवते. याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचे तेल गरम करत ठेवले. त्याच्यामध्ये 1 तमालपत्र, त्यानंतर 4 लवंगा, एक 7-8 काळी मिरी हे टाकायचे आणि एक 2 मिनटं परतून घ्यायचे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये एक अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची. आलं लसूणची पेस्ट टाकल्यानंतर मी याच्यामध्ये एक मोठ्या साईजचा बारीक चिरलेला कांदा टाकलाय. आता हा छान मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आपला कांदा छान लाल पण झालाय आणि मऊसुद्धा झालाय. आता आपण याच्यामध्ये जे वाटण केलं होतं ते टाकून घ्यायचे. मी थंड झाल्यानंतर बारीक वाटून घेतलं. वाटण टाकून घेतल्यानंतर छान हे परतून घ्यायचे आणि तेल सुटेपर्यंत वाट बघायची आपल्याला. मसाला मी टाकून घेतलाय, तो भाग शूट झाला नाही, तर मी याच्यामध्ये 2 ते 3 चमचे मालवणी मसाला टाकलाय. हे छान परतून घ्यायचे. मसाला करपू नये म्हणून मी याच्यामध्ये एक 2 ते 3 चमचे पाणी टाकते. मिक्स करून घ्यायचे आणि एक 5 मिनिट आपल्याला हे छान शिजवून घ्यायचे. मसाला छान परतून झाले. आता आपण याच्यामध्ये हे मटण मॅरिनेट करून ठेवलं होतं ते टाकून घ्यायचे. मिक्स करायचे आणि एक 5 मिनिटं छान आपल्याला हे परतून घ्यायचे. मटण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेतलंय, वाटणामध्ये आणि मसाल्यात. आता आपण याच्यामध्ये 1 पेला गरम पाणी टाकते, 1 ते 1.5 पेला. मिक्स करायचे. गॅस थोडा मोठा करायचा आहे आणि याला एक उकळी काढून घ्यायची आपल्याला. मीठसुद्धा आत्ताच टाकते मी. मॅरिनेशन करताना सुद्धा मीठ टाकलं होतं.
चवीनुसार मीठ मिक्स करायचे आणि आता याला छान एक उकळी काढून घ्यायची. आपल्या मटणाला छान उकळी आले. आता कुकरचं झाकण बंद करून एक 5 ते 6 शिट्ट्या काढून घ्यायच्या बारीक गॅसवरती. आपलं मटण शिजतंय तोपर्यंत आपण इथे वडे बनवून घेऊया. थोडं पहिले मळून घ्यायचे पीठ आणि त्याच्यानंतर एवढ्या साईजचे मी गोळे बनवून घेते आणि त्याच्यानंतर आपण हे थापून घ्यायचे. मी तेल ऑलरेडी तापत ठेवले. वडे बनवायला घेऊया. वडे थापण्यासाठी मी ते बटर पेपर वापरलाय, तुम्ही प्लास्टिकचं पिशवी वापरली तरीही चालेल. आधी याला मी तेल लावून घेतले थोडंसं आणि याचं छान थापून घ्यायचंय. अशा पद्धतीने मी थापून घेतले. आता तेल आपलं तापलंय. आता याच्यामध्ये हे वडे सोडायचे. थोडं थोडं प्रेस करत आपल्याला हे छान तळून घ्यायचे. छान फुगतोय वडा. एक साईड तळून झाली की दुसरी साईड सुद्धा तळून घ्यायची. काढून घेऊया. तेल सगळं निथळून घ्यायचंय आणि टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचंय. अशाच पद्धतीने मी सगळे करून घेते. आपलं मटण रस्सा आणि मटण वडे बनवून तयार आहेत. खूप सुरेख दिसत आहे आणि खायलाही खूप छान लागतात. जर तुमच्याकडे वड्याचं पीठ नसेल व वडे खाण्याची इच्छा झाली तर अशा पद्धतीने इन्स्टंट वडे म्हणजे मिश्र पिठाचे वडे बनवू शकता. खूप छान लागतात हे वडे. हे वडे तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.